मूर्तिजापूर शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये रक्तपेढीची गरज. प्रत्येक रुग्णांना आज वेळेवर रक्त भेटलं नाही तर काय परिणाम होईल हे बोलता येत नाही. म्हणून या उद्देशानं मूर्तिजापूर शहरात सर्व सामाजिक यादिक धर्माच्या लोकांनी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करून मूर्तिजापूर लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय इथं कायमस्वरूपी रक्तपेढी राहावी यासाठी एक नियोजित बैठक आयोजित केली होती. मूर्तिजापूर शहरात दररोज अनेक रुग्णांना रक्ताची नितांत गरज असते, पण दुर्दैव म्हणजे शासकीय रुग्णालयात रक्तपेढी नसल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना अमरावती, अकोला आणि इतर ठिकाणी जावं लागतं. खाजगी रक्तपेढ्यांमध्ये एका युनिटसाठी अकराशे ते सतराशे रुपयेपर्यंत खर्च येतो आणि अनेक वेळा वेळेवर रक्त न मिळाल्यामुळं रुग्णाचा जीवही जातो. ही परिस्थिती बदलण्यासाठी रुग्णसेवक रवी माडकर आणि त्यांची team blood and helper group आता रस्त्यावर येऊन आक्रमक भूमिका रुग्णांसाठी घेणार आहेत. पाच वर्षात या ग्रुपनं शेकडो रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, हजारो रक्तपिशव्या संकलित केल्या आणि अनेकांचे जीव वाचवले. या मागणीसाठी निवेदन देण्यात येणार असून रवी माडकर यांच्यासह द्वारकाप्रसाद दुबे, बबलू भेलोंडे, सुनील शितोळे, वैभव वानखडे, गजानन चव्हाण, आकाश डहाके, आदित्य बोर्डे, महात्मा फुले blood donor ग्रुपचे सदस्य आणि इतर पदाधिकारी सहभागी होणार आहेत. रक्तपेढी ही सुविधा नाही, ती गरज आहे, जीव वाचवणारा आधार आहे. म्हणूनच प्रशासनानं या मागणीकडे तातडीनं लक्ष द्यावं आणि मूर्तिजापूर शहराला शासकीय रक्तपेढी त्वरित उपलब्ध करून द्यावी, हीच जनतेची एकमुखी मागणी आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.